नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं की युगचा जो काही पर्सनल प्रॉब्लेम आहे आता तो नंदिनीसोबत मनमोकळेपणे शेअर करू लागलेला आहे आणि एक्झॅक्टली त्याचा काय प्रॉब्लेम आहे हे तो हळूहळू आता नंदिनीला विश्वासात घेऊन सांगू लागलेला आहे. तो खूप अपसेट असतो. नंदिनी त्याच्याजवळ जाते आणि त्याला विचारते, तुझा जो काही प्रॉब्लेम आहे ना तो सांग, मी नक्की सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेल. आता नंदिनीवरती युगचा विश्वास असतो आणि त्यामुळे तो हळूहळू तिला त्याचा प्रॉब्लेम सांगू लागतो. तो म्हणतो, नंदिनी वहिनी, अगं माझं एका मुलीवरती प्रेम होतं, तिला मी खूप सारे गिफ्ट्स दिले, तिला मी बाबांनी दिलेल्या पैशामधून 1.5 लाखांची स्कूटीसुद्धा दिली, असं तो सांगू लागलेला असतो. दुसरीकडे आपण पाहत आहोत की काव्या आणि जीवा यांना रंगेहात पकडण्यासाठी मानिनीच्या मैत्रिणीने काव्या रेस्टॉरंट असणाऱ्या एका रेस्टॉरंटमध्ये, म्हणजे तिच्या मैत्रिणीचं जे रेस्टॉरंट असतं तिथे बोलून घेतलेलं असतं. इतक्यात जेव्हा तिथून निघून गेलेला असतो आणि काव्याला पकडल्यानंतर काव्या म्हणते, ओहो, मी अनिलची वाट बघत होते, ही काव्या खोटं बोलत आहे हे आता सुमन आणि मानिनी या दोघींनाही समजलेलं असतं. सुमन मानिनीला म्हणते, अगं तुझी ही सून आहे ना खूप चालू आहे, ती दिसते तशी नाहीये, आत्ता काही मिनिटांपूर्वी ती एका मुलासोबत होती. दुसरीकडे आपण पाहत आहोत की नंदिनी आता युगचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू लागते आणि युगचं ज्या मुलीवरती प्रेम होतं त्या मुलीने त्याला धोका दिलेला असतो. तर नंदिनी आता पेपरवरती निगेटिव्ह थॉट्स लिहायला सांगते, मला त्या मुलीने धोका दिला, माझं तिच्यावरती खूप प्रेम होतं आणि मी जगातील सर्वात बेस्ट आहे, मला खूप छान मुलगी मिळणार आहे. हा कागद ती युगकडे ठेवायला देते आणि बाकीचे 2 पेपर फाडून टाकते. त्यामुळे त्याला आता हलकं हलकं वाटतं आणि नंदिनी म्हणते, पहिलं प्रेम विसरण्यासाठी दुसरं प्रेम तू कधीच करू नको, त्याने खूप त्रास होतो असं समजावून सांगते. तर युगची दुखरी नस म्हणजे दुसरा वीक पॉईंट हा असतो की तो MBAच्या एक्झाममध्ये पूर्णपणे फेल झालेला असतो. तर आता वसुआत्या आणि रम्मी दोघी याच गोष्टीचा फायदा घेऊ लागतात. इकडे काव्या ही रेस्टॉरंटमधून घरी आल्यानंतर नंदिनी तिला म्हणते, आपण सुद्धा देशमुखांकडे आता तिकडे बसत होतो तसा त्या पद्धतीने छान असं बसूयात. तर काव्या म्हणते, कशाला, नंदिनी तिला देवीप्रमाणे आली असं म्हटलेली असते. तर काव्या सिरियस होते आणि म्हणते, नको गं ताई, मला देवी वगैरे काही म्हणू नको. तर देवीकडे घट बसवल्यानंतर दोघेही खूप छान अशी प्रार्थना करतात की या घरावरचं संकट टळू दे, खऱ्याचं खरं होऊ दे आणि प्रत्येकाच्या मनामध्ये जे काही गैरसमज आहे, असमंजस आहेत ते सर्व काही सुटू दे. आता काव्या रूममध्ये आल्यानंतर मानिनीला संशय आलाय की काय या भीतीने जीवा आणि तिचा फोटो जाळू लागलेली असते.